नमस्कार सर्वांना, शुभ संध्याकाळ. गावाकडील जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आले आमचा कांदा दाखवायला, खूप दिवस झाले दाखवला नव्हता. आणि जेव्हा दाखवत होता तेव्हा खूप म्हणजे खूपच लहान होता, काही दिसतच नव्हता. त्याच्यामुळं म्हटलं आज दाखवावं, पण पाक दिवसच गेला येस्तोपर्यंत. जरा पात काढली भाजीला थोडीशी त्यातलीच हे करून करून. हे बघा एवढा आला कांदा, किती छान आला बघा. 3 महिने झाले कांद्याला. आता कसं पूर्ण रान भरल्यासारखं दिसतंय. आता वाटायला लागलं कांदा आहे रानात म्हणून, एवढं भारी दिसायला लागलंय. खूप उशीर झाला मला यायला रानात, पोरांना हे बघत बघत, त्याच्यामुळं झाला उशीर जरा यायला. आणि मग म्हटलं दाखवायचा होता कांदा, पण सकाळपासनं विचार चाललाय डोक्यात, जाऊ द्या जाऊया जाऊया, पण होय नाही मला येणं पोरांमुळं. त्याच्यामुळं मग आत्ताशी आले, त्याच्यामुळं आले आताशी. आणि हे बघा आले पण किती उशीर झालाय. तिकडे आहे भाऊजींचा पावटा, इकडे आमचा कांदा बघा कसा दिसतोय, नक्की सांगा बरं का कमेंटमध्ये. इतकं त्याला जीव आणलाय ना, कष्ट खूप लागतंय बरं का, पण त्याला अजिबातच काही दिसत नव्हतं एवढा कांदा. मला तर वाटलंच नव्हतं असा येईल कांदा म्हणून, पण आला. कष्ट केल्यावर सगळं शक्य आहे. कष्ट जर नाही ना केलं तर काहीच भेटणार नाही. प्रयत्न केला तरच आहे प्रयत्न, ती परमेश्वर म्हणतात ना, तसं आहे सगळं. कष्टाला म्हणजे शेतात कष्टाला पर्याय नाही आणि कष्ट केल्याशिवाय यशाला सुद्धा पर्याय नाही असं आहे. त्याच्यामुळे कांदा एकदम खास आलाय. दर पण तसा खास घावला ना तर लय बरं होईल, कारण मुख्यमंत्र्यांनी दिलेले 1500 रुपये पुरणार नाहीत, पण कांद्याला दिलेला दर आहे ना, दर जर दिला ना आपल्या भावाने तर तो सरणार नाही, असं द्यावा. हे बघा तिकडं खाली पण आहे, पण तिकडं आता दिसणार नाही म्हणून मी अलीकडं आले जरा. म्हणलं दिवस इकडं थोडासा दिसतोय तर इकडले कांदे चांगले दिसतील, मग मी इकडंच आले जरा. तर कसा आलाय कांदा नक्की सांगा बरं का. दिवस लागलाय मावळायला, त्याच्यामुळे मला पण हलावं लागेल घरी. पोरं लावले त्यांच्यावरती पुढं. आणि इकडला पण दाखवते तुम्हाला रेनपाईपवरचा, तो पण आता जरा उचलून आलाय. त्याला आप्पांनी एक 2 गोळीची पोती आणि 2 युरियाची युरिया 2 पोती घातला आत्ता का सकाळी आणि काल. तर आता तो सुद्धा कांदा चांगला येईन. हे लईच मरकट दिसत होता कांदा, पण आता आलाय चांगला बरं का. दाखवते तो पण तुम्हाला. हे गेलं पुढं, जायला लागेल मला पटकन, स्वयंपाक करायचा, पोरांचं आवरायचं. तर पोरं परत संध्याकाळी खूप कालवा करतात, त्याच्यामुळे पटकन जावं लागेल. पण म्हटलं रेन पाईपवरचा कांदा दाखवावं, कालच भिजवलाय तो कांदा. हे बघा हे रेन पाईपवरचा कांदा आहे, अजून ते लय बारीक आहे त्याच्यापेक्षा. आणि थोडासा काय झालंय, इकडला कांदा पातळ पण झालाय जरा त्याच्यापेक्षा. हे बघा, थोडंसं लवकर आल्या परत दाखवेन अजून चांगला दिसला. इथं काय एवढा व्यवस्थित दिसत नाही, पण आलाय तसा बऱ्यापैकी, लय पण पातळ नाही लय पण दाट नाही. हे बघा, पाणी लावलं होतं जरा, तर मी आत नाही शिरत, नाहीतर चिखलाने भरण सगळं पाय माझं. तर येते. हां, असं दिसतंय बघा कांदा छान. हे बघा, 0.75 एकरची ही रेन पाईपची वरची पट्टी आहे आणि 0.75 एकर साऱ्यात कांदा आहे. तर पाऊण पाऊण एकर दोन्हीकडं कांदे आहेत. तिकडं वरती आहे 10 गुंड, असे एवढे कांदे आहेत. आणि बाकी सगळं आम्ही गहू करून टाकलेला आहे. हो का, इकडं दाखवते, रेनपाईपवरती पाणी लावले बघा. इथं आहे आमच्या शेजारी कांदा, त्याचा रेनपाईपवरती पाणी लावले. खूप छान आलाय तो बी कांदा. काकीचा कांदा आहे.
काकीचा दाखव काका.
काकीचा कांदा दाखवते.
काकीला बी दाखव.
हे काय काकी आहे त्या.
काकी कशी काय आहे? कशी काय दिसते काकी?
हे बघा,
इंस्टाला टाकता व्हिडिओ
हा? ती काय दाखवती काकी?
कोणाला फोटो काढते?
हा, ती होय. काय दादा? आता ही माझा अवतार बघितला का कसा आहे?
किती भारी पाणी चाललंय बघा. दिसा नाही पाणी ह्याच्यातून काय आहे.
अगं.
नाही, हा दिसत नाही एवढं.
दिसतंय दिसतंय. ठीक आहे, रेन पाईपवरच आहे हे पण कांदा. पण ह्यांनी सारा केला, त्यांनी साऱ्यात वरनं पाईप टाकली आणि आमचं डायरेक्ट रोटर करून डायरेक्ट पाईप हातारलेले आहे त्या.
इथं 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 इथं
इथं सारा टाकलेलं आहे. त्याच्यामुळं कसं आहे माहिती आहे का, मोठं झालं त्यांना साऱ्याने पण भिजवाईल, पण आमचं ह्यांनी असं हे केलंय. पण चांगला आलाय कांदा. गेल्या वर्षी पण आम्ही असंच केलं होतं, मस्त आलाय. थोडासा झालाय पातळ, पण येईल परत <laughs> वाढून जाग्यावर.
जागा.
कुठं पडली काय कुठं?
काय काय माहिती कुठं पडली कुदळ.
कुठं काय कुठं पडली आधी तर
कडे
काय पडली?
कुदळ कुदळ
तिकडंच पडली या विहिरीपाशी.
झाली आता सगळ्यांची सुट्टी, सगळी चालली आता घरी.
ठेवली होती का
आम्ही पण चाललोय. बघा इकडं सगळे फोटो काढूया आपण.
काढला फोटो.
शेतकरी जीवन आहे आपलं, नको आहे दाखवायला का हो? उशीर झाला एक तर यायला मला राहणार, त्याच्यामुळं काय दिसत नाही एवढं. पोरांमुळं झाला उशीर यायला, तर काय करता मग. दिसतंय तरी बरं आहे का नाही, लय बी नाही अंधार पडला. असं त्या व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले व्हिडिओ बघत राहा. कसे वाटतात ते नक्की कमेंटमध्ये सांगा. पहिली कमेंट करा बरं का आमचा कांदा कसा आलाय तो. तर चला बाय बाय सर्वांना, शुभ संध्याकाळ.